भाजप उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांचे एक वाक्य आहे, देवाच्या मनात असेल तेच. यांनी जर किशोरी पेडणेकरांना जर गटनेता म्हणून निवडलं असेल तर मला वाटतं येणारा काळ हा त्यांच्याकरता सगळ्यात कठीण काळ असेल. मराठीचा मुद्दा हा काही प्रभागांपुरताच होता. मी आजही मुद्दाम सांगतोय, संपूर्ण मुंबईसाठी हा मुद्दा लागू झालेला नाही, जेवढा हिंदुत्व संपूर्ण मुंबईसाठी लागू झाला. त्यामुळे मराठी माणूस हा कधीही हा मराठी आहे अमराठी याच्यावरती नाही आहे, तर आपला विकास कोण करू शकतो. भाजपने कायम विकासाच्या मुद्द्यावरती मतदान मागितलं होतं आणि विकासाच्या मुद्द्यावर दिलं.
नमस्कार, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षी खाडे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. भाजपला 89 तर शिवसेनेला 29 जागा मिळाल्या. मात्र महापौर कोण होईल यावरून चर्चेची गुऱ्हाळं अद्यापही सुरू आहे. शिंदेंनी हॉटेल पॉलिटिक्स सुरू केल्यामुळे शिवसेनेला 2.5 वर्षांचं महापौर पद हवंय अशा चर्चा सध्या माध्यमामध्ये झडत आहेत. नेमका या चर्चामध्ये काय तथ्य आहे, शिवाय पडद्यामागे नेमक्या काय घडामोडी घडतायत हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत दैनिक प्रहारचे मुंबई महानगरपालिका विशेष प्रतिनिधी सचिन धानजी. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
पडद्यामागे नेमकं काय घडतंय, शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना नेमकं हॉटेलमध्ये का ठेवलंय याबाबत अधिक माहिती.
मुळात इथेच एक उत्सुकता म्हणा किंवा वेगळ्या प्रकारची एक परिस्थिती निर्माण झाली आणि माध्यमांसाठी एक वेगळं कुराण मिळालं. मुळात ज्या प्रकारे या 28, 29 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्यामागचे कारणं वेगवेगळी आहेत. त्यातलं पहिलं कारण तर मी असं सांगू शकतो की हे सगळे नवीन आहेत.
बरं.
शिवसेना हा जुना पक्ष असला तरी शिंदे सेनेची हे पहिल्यांदा निवडून आलेले नगरसेवक आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांची एकमेकांना ओळख हवी.
बरं.
या सगळ्यांची कोकण भवनमध्ये नोंदणी करताना ती एकत्रपणे करावी, तिथे कोणतीही गफलत होऊ नये याकरता केलेली ही रणनीती आहे.
बरं.
पण कुठेतरी आम्हाला महापौरपद पाहिजे म्हणून अडवणूक करण्याकरता हे आपल्याला हे केलं किंवा यांचे नगरसेवक फुटू नये म्हणून असं केलं, हे सगळं माध्यमाने निर्माण केलेलं चित्र आहे. पण मुळात असं काही नाही आहे. मी एक गोष्ट स्पष्ट सांगतो, हा जो कोणी महापौर होणार आहे हा केवळ महायुतीचाच होणार आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना हे काहीतरी वेगळ्या महापौर पदासाठी महापौरपद मिळवण्यासाठी वेगळी रणनीती आखेल अशातला कोणताही भाग नाही आहे. इथे 100% होणार. फक्त त्यांनी स्वतःच्या नगरसेवकांना सुरक्षित करून देताना त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन करणं आणि कोकण भवनमध्ये त्यांची योग्य प्रकारे नोंदणी होणे हाच यामागचा खरा उद्देश होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले काही दिवस प्रचारामध्ये हे सगळे उमेदवार होते, त्यांची काळजीसुद्धा त्यांनी तेवढीच घेतली आणि त्यांना थोडंसं मनोरंजनात्मक काम झालेले आहे, थोडी विश्रांतीची पण गरज होती, ते सुद्धा त्यांनी पार पडले. फक्त त्याची खमंग प्रसिद्धी झाली एवढंच आहे. आणि एक महत्त्वाचं आहे, जर हे जर आपल्या घरी राहिले असते तर कदाचित उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंची जी आपली शिवसेना आहे ते त्यावर तर वेगळ्या काहीतरी कंड्या पिकवायला लागली असते आणि त्यातून एक पॅनिकता निर्माण झाली असती आणि ती कुठे टाळण्यासाठीही हा सुद्धा आपले प्रकार आहे असं मला वाटतं.
भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्याच्यामुळे नैसर्गिक नियमानुसार भाजपचा महापौर होईल हे अटळ आहे. परंतु शिवसेना म्हणा किंवा भाजप म्हणा, अमुक पक्षाचाच महापौर होईल असं सांगत नाहीयेत, महायुतीचा महापौर होईल असं म्हणतायत. त्यामागची नेमकी इन्स्टा स्टोरी काय आहे?
नाही, मुळात दोन्ही पक्ष महायुती म्हणून निवडणूक लढले आहेत, त्यामुळे कोणी असं सांगूच शकणार नाही की हा माझा महापौर होईल किंवा त्यांचा. नियम किंबहुना दोन्ही पक्षांची एक रणनीती ठरली की ज्या पक्षाचे जास्त नगरसेवक त्याचे होणार, ज्याच्याकडे क्षमता आहे, नगरसेवक संख्या अधिक आहे त्यांचा महापौर होणार.
बरोबर.
त्यामुळे कोणी असं म्हणूच शकत नाही की भाजपचाच होणार, कारण जर आपण निवडणूकच महायुतीमध्ये लढलो तर साहजिक त्यांना महायुतीचाच महापौर होणार असंच सांगावं लागणार आणि त्याप्रमाणे ते सांगितलं जात आहे.
बरोबर. मधल्या काळात भाजप एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंचा बाहेरून पाठिंबा घेईल अशाही चर्चा माध्यमामध्ये ऐकायला मिळाल्या, त्यात किती तथ्य आहे?
इकडे येण्यापूर्वीच एक घडामोड घडली आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या साथीने महापौर करण्याचा आपण शिवसेनेचा प्रयत्न आहे. त्यामुळे कुठेतरी मनात एक पाल चुकचुकते की जर असंच घडलं तर शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे हे युतीमध्ये घडले आहेत आणि या युतीतला एक घटक पक्ष तिथे जर फुटत असेल तर या युतीतला दुसरा घटक पक्ष का फुटू नये, का फुटला जाऊ नये किंवा का फोडला जाऊ नये, अशा प्रकारची चिन्ह हे आहे, शक्यता आहे.
बरं. बरं.
त्यामुळे कदाचित असं चित्र होऊही शकेल. मी असं म्हणत आहे, मी कदाचित हा शब्द वापरतो. भाजप उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांचे एक वाक्य आहे, देवाच्या मनात असेल तेच. आणि त्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांचं सुद्धा एक होतं, देवाच्या म्हणजे कोणाच्या, माझ्या की देवाच्या.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतंय की देवाच्या मनात जर तसं असेल तर उद्धव ठाकरेंना सोबत घेतील आणि शिंदेंना विरोधी पक्षात बसवतील, म्हणजे सत्ताधारी पण आपल्यासोबत जे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेनाच्या विरोधी पक्षात बसते तर ती जास्त अटॅकिंग मोडमध्ये राहिली असती आणि मुंबई महापालिकेमध्ये जी विकास कामं आहे त्यांच्या विरोधात ती अटॅकिंग मोडमध्ये राहिली असती.
बरोबर.
त्याचा एक फायदा होईल, जर भाजप आणि उबाठा सत्तेत येतील तरी ह्याची कोणताही विरोध होणार नाही आहे, म्हणजे विरोध शमेल. आणि दुसरं म्हणजे शिवसेनाच्या विरोधी पक्षात बसेल तर या विकास कामांना त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे, त्यामुळे ते विरोधात जास्त जाणार नाही. म्हणजे जो विरोध करणारा पक्ष सत्तेत घेतल्यामुळे आणि सत्तेतला पक्ष विरोधात बसल्यामुळे सगळं महापालिका त्यांच्या कब्जात जाईल, कोणत्याही प्रकारची विरोधाची भूमिका नसेल. विरोधाची भूमिका कोणाची असेल तर ती मग ती काँग्रेसचीच राहू शकते, बाकी कोणाची नसेल.
बरोबर. महापौर पदासाठी सध्या काही नावांची चर्चा आहे, म्हणजे तेजस्विनी घोसाळकर असो, प्रभाकर शिंदे असो किंवा प्रीती सातम असो किंवा आणखी कोण. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अनुभवावरून महायुतीचा महापौर नेमका कोण असेल?
एक गोष्ट पहिले स्पष्ट करतो की कालच अशा प्रकारची घोषणा झाली की महापौर पदाचं आरक्षण हे चक्राकार पद्धतीने पडणार आहे. आम्हाला असं अपेक्षित होतं की प्रभागांचं आरक्षण ज्या प्रकारे नव्याने टाकलं गेलं तसं या महापौर पदाचं आरक्षण हे नव्याने टाकलं जाणार आहे. पण चक्राकार पद्धतीचा वापर केल्यामुळे होणार असं की गेले दोन महापौर हे सर्वसाधारण गटातले झालेले आहेत.
बरं.
म्हणजेच याचा अर्थ स्पष्ट आहे की येणारा महापौर हा खुल्या प्रवर्गातला नसणार, तो ओपनमधला नसणार. त्यामुळे असणार कोण, तर महिला, OBC, SC, मग त्यातून महिला असेल, ओपन असेल तो, तर याच प्रवर्गातला येऊ शकेल.
बरोबर.
तर तो एक भाग आहे. दुसरं तुम्ही म्हणालात की कोण येऊ शकतो. आता तुम्ही मला सांगा की OBC आलं तर OBC मध्ये जुन्यामध्ये जर आपण चेहरा बघितला तर मकरंद नार्वेकर उरतात आहेत, त्यामुळे दुसरं कोणी उरत नाही.
बरं.
OBC महिला आलं तर तुमच्याकडे कोण उरतंय, तर तुमच्याकडे स्वप्ना म्हात्रे येतात आहेत, ज्यांची दोन टर्म, मी आता दोन टर्म म्हणतो कारण पहिला महापौर हा नवीन दिला जात नाही, त्याला किमान नगरसेवक पदाची कामकाज पद्धती माहीत असावी लागते, त्यामुळे तो एक टर्मवाला असावा.
नाही.
तर स्वप्ना म्हात्रे जाऊ शकते, सुधा सिंग जाऊ शकते, योगिता कोळी आहेत, प्रीती सातम आहेत आणि नवीन जे भाजपात आलेले अश्विनी मते आहेत.
बरं.
त्यामुळे यांची सगळ्यांची नावं पुढे येतात आहेत. आणि OBC मध्ये दुसरं कोण जाण्याची अशी नावं नाही जी जुन्यापैकी, बाकी नवीन चेहरे भरपूर आहेत. आणि तसं बघा तर SC मध्ये जर गेलंस तर आशा मराठे आहेत, त्या एकमेव आशा मराठे तिकडे उरतात आहेत, जे सिनियर म्हणजे जे एक टर्म झाले नगरसेवक, त्यामुळे यांच्याकडे तसे उमेदवार आहेत.
बरोबर.
तर ह्या नावाची चर्चा होऊ शकेल.
समजा STचं आरक्षण पडलं तर उद्धव ठाकरेंचा महापौर होऊ शकतो अशा बातम्या आघाडीच्या वृत्तपत्रात देखील छापून आलेल्या आहेत, त्यात नेमकं तथ्य काय?
खरं तर ज्या दिवशी या सगळ्या बातम्यांचा उगम होत होता त्या दिवशी मला अनेकांचे फोन आले होते आणि STमधून कोण आले हेच सगळं. त्यामुळे मग ते प्रियदर्शिनी ठाकरे आणि जितेंद्र वळवी हे दोन आलेत, तर म्हणजे हे दोन्ही ठाकरेंचे आहेत.
आणि बरोबर.
मग STचे आरक्षण म्हटलं तसं नाही आहे. STचे फक्त 2 जागा आपण लढवतो मुंबईमध्ये, त्यांचं आरक्षण हे 2 प्रभागांचंच असतं.
बरं.
त्यामुळे होतंय काय की 2 प्रभागांचं आरक्षण आपण काढत नाही आहे. तुम्हाला जर STमधून जर कोणाला द्यायचंच असेल तर ओपनमधून तुम्ही STला द्या ना, पण त्यासाठी स्वतंत्र आरक्षण काढण्याची गरज नाही आहे.
बरं.
कारण SCच्या 15 जागा आपण लढवतो, त्यामुळे SCचं आरक्षण निघतंय तिथे, त्यामुळे बाकीचं निघू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की STचं आरक्षण निघण्याची शक्यता नाही, ती मात्रही नाही असं मी म्हणेन.
महापालिका निवडणुकीनंतर निकालानंतर गट नोंदणीचं महत्त्व काय आहे, ती का करावी लागते?
गट नोंदणी एवढ्यात करता असते की तुम्ही 5 वर्ष त्या गटाशी बांधील असता, म्हणजे तुम्ही फुटू शकत नाही, तुम्ही विरोधात मतदान करू शकत नाही, तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही. आणि ही नोंदणी आपण पहिली असते ती म्हणजे नगरसेवकांची नोंदणी एक, ज्यामध्ये नगरसेवकांना स्वतःचं निवडून आल्याचं प्रमाणपत्र कोकण भवनला जमा करायचं असतं. त्याची जी पावती मिळते ती पावती महापालिका सचिवांकडे जमा करायची असते आणि महापालिका सचिवांकडे जमा केल्यानंतर तो नगरसेवकाची त्यांची एक हे झालं की हे नगरसेवक आहेत म्हणून मान्यता मिळते खरी अर्थाने. आता तुम्ही गटांचं जे म्हणताय ते गटांच्या बाबतीत असं आहे की गट जर आपण तयार केला तर प्रत्येक समित्यांमध्ये एक पॉईंटने फरक पडतो आणि तो पॉईंट दुसऱ्याला जातो. जर आपण गटाने एकत्र केले म्हणजे 25 अधिक 30 तर 25ने सेपरेट केली, 30ने एकत्र केली तर ती वेगळी वेगळी विभागणी होती, त्यामुळे सदस्य संख्या वेगळी जातं. पण 25 आणि 30 एकत्र केली तर तो जो पॉईंटचा फरक येतो तो त्या मेंबरला मिळतो आणि एक मेंबर वाढू शकतो. हे मी एक्झाम्पल देतो, मी आता याच्यावरती जात नाही आहे.
बरोबर.
तर आता इकडे होतंय काय की मागच्या महापालिकेमध्ये किंवा याच्यामध्ये शिवसेना भाजप युतीमध्ये लढत होती, पण ते कधी एकत्र गटाने त्यांनी नोंदणी नाही केली आहे. भाजपची स्वतंत्र व्हायची आणि शिवसेनेची स्वतंत्र व्हायची.
शिवसेना.
त्याप्रमाणे इथे सुद्धा एक याच्यावरती बराच पैलू म्हणजे हे चालले आहे की जे भाजपचे जे 89 आहेत त्यांचं स्वतंत्र करावं की गटाने करावं, म्हणजे शिवसेनेला सोबत घेऊन करावं.
सोबत.
तर याबाबत अजूनही खलबतं सुरू आहे, त्यांच्यात अजून काही एकमत होत नाही आहे.
बरोबर.
जर त्यांनी दोघांनी जर एकमत करून जर गट तयार केला तर त्याचा एक मेंबर वाढूही शकतो, पण 5 वर्षाची बांधिलकी राहील. जो व्हीप निघेल तो त्यांचा मुख्य जो असेल त्याचा व्हीप लागू होईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असल्यामुळे मला वाटत नाही ते गट आपण गट करतील. मेंबर वाढवून देण्यासाठी त्यांना गट आवश्यक आहे, परंतु पुढच्या 5 वर्षात आपली भूमिका काय जर बदलायची असेल तर त्यांना बाहेर पडता येणार नाही.
गट नोंदणीच्या आधी एखाद्या पक्षाचा नगरसेवक फुटून दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो का? आणि तसा तो जर गेला तर त्याला पक्षांतरबंदी लागू होते का?
नाही, याच्यावरती बराच कायदेशीर अभ्यास चालू आहे. मुळात नोंदणी झाला आणि गट झाला नोंदणी म्हणजे काय, तर नोंदणी केलं मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे नोंदणी ही पक्षाची नोंदणी झाली त्यामुळे तुम्ही पक्षाला बांधील झाला.
बरोबर.
आता नोंदणी व्हायच्या आधी म्हणजे माझ्या माहितीनुसार की नोंदणी व्हायच्या आधी तुम्ही फुटूही शकतात, पण पक्ष तुमच्यावरती कारवाई करू शकतो, कारण तुम्ही माझ्या चिन्हावर निवडून आलात, त्यामुळे मी पक्षाला सांगू शकतो.
बरोबर.
आणि म्हणून ते म्हणतात की फुटायचं असेल तर तुटळ वन थर्ड फुटावं लागतं, त्यानंतर फुटली जाऊ शकतो, त्यानंतर ते खरं येतं. पण आता त्याबाबत कोणाकडे ते हे नाही आहे, ते अभिप्राय शोधण्याचा किंवा जाणून घेण्याचा बराच प्रयत्न चालला आहे. कारण एकाला जनरली आपल्याकडे एकाला कोणाला फोडण्याचा प्रयत्न होत नाही, तो गटानेच फोडावा लागतो. इथे फुटणारे फक्त आता एकच आहे, पुन्हा एकदा मनसेवरती वेळ येणार नाही अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
जास्त त्यांना सांभाळून राहायची गरज आहे. आणि MIM, कारण MIM फुटण्यासारखं नाही आहे, कारण MIM हे एक कट्टर धर्माच्या ह्याच्यावरती आलेले आहेत, त्यामुळे ते फुटण्याची शक्यता नाही.
बरोबर. बरोबर.
पण मनसेला अजूनही भीती आहे.
बरोबर. काल दिल्लीमध्ये राहुल शेवाळे आणि अमित साटम यांच्यात बैठक झाली. त्या बैठकीत महापालिकेच्या वेगवेगळ्या समित्या कोणाला मिळतील या अनुषंगाने चर्चा झाल्याची माहिती मिळते. या महानगरपालिकेतल्या समित्या किती महत्त्वाच्या असतात आणि त्या नेमकं काम काय करतात?
मुंबई महापालिकेमध्ये मुख्य म्हणजे सभागृह आहे, जिथे आपण 227 नगरसेवक बसतो आणि पदनिर्देशित 5, जे आता वाढून आपण 10 करणार आहोत. त्यानंतर स्थायी समिती, वैधानिक समित्यांमध्ये स्थायी समिती, सुधार समिती, शिक्षण समिती, बेस्ट समिती या महत्त्वाच्या समित्या आहेत.
बरोबर.
त्याच्या खालोखाल आरोग्य वृक्ष प्राधिकरण आहे, तुमचं महिला बाल कल्याण आहे, आणि अशा बऱ्याच आहेत, मग आता पटकन आठवत नाही आहे ते. पण या सगळ्या समित्यांवरती तुमचे सदस्य जाणं खूप गरजेचं आहे. पण सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे सगळ्यांनाच खूप वाटत असतं की आम्ही वैधानिक समित्यांवर, म्हणजे स्थायी समिती ही सगळ्यात मोठी समिती आहे, स्थायी समितीवरती जाण्यासाठी प्रत्येक उत्सुक असतं.
बरोबर.
सुधार समितीमध्ये, हां, मी आधी क्लिअर करून घेतो की स्थायी समितीमध्ये आर्थिक बाबींना आपण मंजुरी देतो म्हणून तिथे म्हणजे जे प्रस्ताव म्हणजे प्रकल्पांची मंजुरी ही स्थायी समितीमध्ये, धोरणात्मक जमिनी संदर्भातले जे प्रकरणं आहेत ती सगळी आपल्याला सुधार समितीमध्ये येतात.
बरोबर.
शिक्षणाशी संबंधित सगळे जे आहेत ते शिक्षण समितीमध्ये येतात आणि बेस्टची स्वतंत्र समिती आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाच्या आवडीनुसार त्यांना तिथे जायला आवडतं. आता जर माझे जर भूसंपादन किंवा जमीन या संदर्भात इस्टेट संदर्भातली जर मला आवड असेल तर मला साहजिकच मला सुधार समितीला जायला आवडेल. पण विविध पण खरी मजा ही स्थायी समितीमध्ये असते, कारण स्थायी समितीमध्ये तुम्हाला सर्वंकष माहिती मिळते, कुठे काय होतं, कुठे कुठचे प्रस्ताव आपण मंजूर करतो, कुठच्या प्रकल्प कामांना आपण मंजुरी देऊ शकतो, कुठची कामं आपण हाती घेऊ शकतो.
बरोबर.
किंबहुना बजेटचं आढावा बैठक आणि अर्थसंकल्पीय तरतूद ही सुद्धा स्थायी समितीला आहे आणि त्यानंतर ती सभागृहाला आहे.
काही राजकीय प्रश्नांकडे येतो. किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी देताना पक्षाने बरेच वेटिंगवरती त्यांना ठेवलं होतं, पण आज जेव्हा त्यांचा गट स्थापन झाला तेव्हा त्यांची निवड गटनेतेपदी केलेली आहे. हा विरोधाभास त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आत्ताच्या घडीला जे निवडून आलेत म्हणजे उबाठामध्ये, तर त्यामध्ये तुम्ही प्राधान्य सिनियर मोस्ट जास्तच आहेत. म्हणजे महापौरांची, म्हणजे माजी महापौरांची संख्या जास्त आहे. म्हणजे श्रद्धा जाधव असतील, किशोरी पेडणेकर आहेत, विशाखा राऊत आहेत आणि मिलिंद वैद्य हे प्रमुख आहेत.
बरोबर.
त्या खालोखाल त्यांच्याकडे आहेत आत्ता नवे जुन्यातले सभागृह नेते, माजी सभागृह नेते आहेत, यशोधर फणसे आहेत, रमाकांत रहाटे आहेत आणि उदयोन्मुख म्हणून आपण सचिन पडवळकडे पाहू.
हो. बरोबर.
पण ह्या सगळ्यांचे जेव्हा तुम्ही बायफर्केशन व्यवस्थित वर्गीकरण करून जेव्हा मी तुम्हाला सांगितलं ना, त्या या सगळ्यांमध्ये आजच्या घडीला श्रद्धा जाधव या सरस आहेत. त्या सलग 7 वेळा निवडून आल्या आहेत.
बरोबर.
महापौर पद त्यांनी भूषवले आहे. मुख्य म्हणजे 92 ते 97 हा विरोधी पक्षातला काळ होता, तिथे काँग्रेसची सत्ता होती, तो काळ त्यांनी अनुभवला आहे, बाकी कोणी अनुभवलेला नाही आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये सांगतो की यांनी जर किशोरी पेडणेकरांना जर गटनेता म्हणून निवडलं असेल तर मला वाटतं येणारा काळ हा त्यांच्याकरता सगळ्यात कठीण काळ असेल, कारण ज्या ज्या वेळेला ते विरोधी पक्ष म्हणून उभे राहतील त्या त्या वेळेला कोविड घोटाळा हा बाहेर काढला जाण्याची शक्यता आहे आणि त्यांना कोविड घोटाळ्याची उत्तरं देता देता ते विरोधी पक्ष स्वतःला सिद्ध करू शकणार नाही, ते तेवढे कॅपेबल राहणार नाही आहेत. राहिला मुद्दा तुमच्याकडे विशाखा राऊतचा. विशाखा राऊतांना आपण सभागृह नेतेपद दिलं होतं, त्यांना ते सिद्ध करता आलेलं नाही आहे. राहिला यशोधर फणसे यांचं, ते यशोधर फणसे ही एक टर्म गॅप नंतर येतात आहेत, त्यामुळे त्यांना थोडंसं फार कामकाज समजावं लागेल. रहाटेंच्या बाबतीत त्यांची मवाळ भूमिका आहे, वैद्यांच्या बाबतीत त्यांची मवाळ भूमिका हे त्यांना विरोधी पक्षनेते पदाचे एक काय एक जे आपण म्हणतो त्यातलं हे नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे आजच्या घडीला किंवा सचिन पडवळच्या बाबतीत मी एक म्हणतोय की सचिन पडवळ एक टर्मचे नगरसेवक आहे, आहे हुशार, पण 2.5 वर्षाच्या कालावधी त्यांच्या कोविडमुळे गेले आहे.
बरोबर.
सभागृहातील संसदीय कामकाज, हजरजबाबीपणा, विरोधकांच्या आरोप करतात, कारण आज पण तुम्ही सत्ताधारी पक्षात होतात, विरोधी पक्षात जेव्हा बसतो तो अटॅकिंग मोडमध्ये 25 वर्ष तुम्ही सत्ता केली, सत्ता उपभोगली, तुमचीच काम आहेत.
बरोबर.
विरोधी पक्षात बसून तुम्ही त्याचा विरोध नाही करू शकत उद्या.
बरोबर.
त्यामुळे त्यांना भविष्यामध्ये विरोधी पक्षात असा माणूस पाहिजे जो सामंजस्याने विचारपूर्वक सर्व उत्तर देऊ शकतील आणि सत्ताधारी पक्षांच्या प्रत्येक योजना निर्णय यांना तो खोडून काढू शकेल, पण आपल्या जुन्या कामांना कुठेही हात किंवा त्याच्यामध्ये तो डॅमेज न करता असं देणार हवा. त्यामुळे आजच्या घडीला मला असं वाटतंय की ह्यांच्याकडे श्रद्धा जाधव हे एकमेव व्यक्ती आहे की ज्याला विरोधी पक्षासाठी ते परफेक्ट आहे.
निकालानंतर महायुतीतल्या भाजप आणि शिवसेना या घटक पक्षामध्ये काही ठिकाणी भांडण सुरू झालेलं आहे, विशेषतः दादर माहीममध्ये. समाधान सरवणकर म्हणतायत की भाजपची मतं आम्हाला ट्रान्सफर झालेली नाही किंवा भाजपने वेगळ्या पद्धतीने माझ्या विरुद्ध षडयंत्र रचलंय असं त्यांचा आरोप आहे. यात तुम्हाला काही तथ्य वाटतंय?
नाही, आता त्यांनी कशाच्या आधारे त्यांना कुठेतरी माहिती मिळाली असेल, हा स्क्रीनशॉट शेअर केले, बरोबर आहे, पण हे त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे असतो.
त्यांनी स्क्रीनशॉट शेअर केलेले.
आता त्याच्यानंतर मी काउंटर एक बघितलं की ज्या अक्षता तेंडुलकर ज्या तिकडच्या आहेत त्यांनीच एक व्हॉट्सअप फेसबुकवरती केले की बघा 191मध्ये माझे अमुक अमुक झालेले आहेत आणि त्यांच्यापेक्षा एवढे मतदान आम्हाला मिळाले, पण यांची शाखा प्रमुख ज्या प्रभागात जिथे राहतात तिकडे त्यांना मतदान कमी झालं आहे, पण BJPचं हे जास्त मिळाले.
हो. बरोबर. बरं.
तर हे कुठेतरी त्यांनी निदर्शनास आणून दिले.
हं.
शेवटी कसं असतं, प्रत्येक युतीमध्ये आहे ना कुरघोडी असतातच.
हं.
म्हणजे आपण शिवसेना भाजपची यापूर्वीची जेव्हा बघितलं ना की भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचार केलाच नाही, असं यापूर्वी सुद्धा अनेक वेळा पाहिलं होतं.
हं. हं.
आणि हे कुठे ना कुठे शक्य आहे, हे होऊ शकतं. आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येक शेवटी शेवटी एक गोष्ट सांगतो, ज्याचा पराभव होतो त्याचा तो जिव्हारी लागतो आणि त्यातून तो हे होतोय की मला थोडीशी जरी मदत आणखी भाजपकडून मिळाली असती, कारण आम्ही स्ट्रॉंग होतो.
बरं. हं.
जर UBT आणि मनसे जर मनसेची ते काही नाही आहे आणि भाजप आणि शिवसेना यांची जर प्रखर मतं, जर जास्त मतं आहेत, तर ती जर मी मिळून मी मताधिक्याने येऊ शकतो असं जर त्यांचं पूर्ण माहिती मिळाली असेल, त्यांच्याकडे जर डेटा असेल आणि त्या आधारे ते विचार करून रणनीती आखत असेल आणि त्यातून जर पराभव होत असेल तर यातून अशा प्रकारचे स्टेटमेंट होऊ शकतात, कारण तो पराभव त्यांच्या जीवाला लागलेला असतो, त्यांनी कुठेतरी पाहिल्यामुळे तो आणखी जीवाला लागलेला असतो, एवढंच म्हणतो.
हं. हं. बरोबर. एकनाथ शिंदे चांगल्या स्ट्राईक रेटसाठी ओळखले जातात. म्हणजे लोकसभेला त्यांचे चांगले खासदार निवडून आले, विधानसभेला त्यांनी उत्तम आमदार निवडून आणले, त्याच्यानंतर अनेक स्वराज्य संस्थांमध्ये देखील त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिला. मुंबई महानगरपालिकेत त्यांनी 90 जागा लढवल्या, पण त्याच्यापैकी फक्त 29 जागाच त्यांना मिळाल्या. भाजपने कुठेतरी त्यांचं खच्चीकरण केलं आहे, त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट केला नाही अशी एक थिअरी सांगितली जाते, ती खरी वाटते का तुम्हाला?
नाही, मुळात ज्या वेळेला तुम्ही शिवसेनेत उबाठामधले जे माजी नगरसेवक घेतले गेले हे सगळे निवडून येणारे होते आणि त्यामुळे आमचा सर्वसाधारणपणे आम्ही मतदानाच्या दिवशी जो सर्वे रिपोर्ट्स आम्ही जो तयार केला त्यामध्ये आम्ही साधारणतः 40-45 तरी मिळतील हा आमचा अंदाज होता.
हं. हं, हं. बरोबर. हं.
उलट उबाठाला त्या लगभग किंवा त्या खालोखाल जातील असा अंदाज होता आणि हे सगळे निवडून येणारे नगरसेवक म्हणून आम्ही हे सगळं म्हणत होतो.
बरोबर.
बरं, भलेही मनसेची त्यांना ताकद मिळाली तरीसुद्धा उबाठा खाली जाईल असा अंदाज होता, पण जी संख्या आम्ही शिवसेनेसाठी गृहीत धरून चाललो ती संख्या त्यांना पार नाही करत, ती 29 वरती ते आले आणि हे 65 वरती पोहोचले.
बरोबर.
हे कुठेतरी त्यांना मनसेने शिवसेनेसाठी चांगलं काम केलं, पण शिवसेनेने मनसेसाठी नाही केले. तशीच इकडे सुद्धा तसंच झालं आहे. भाजपने स्वतःचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी शिंदेची मदत झाली, किंबहुना जी जिथे शक्य आहे तिथे झाली, परंतु काही ठिकाणी त्यांना भाजपची पाहिजे तेवढी मदत नाही झाली आहे.
हं.
हे आता दबक्या आवाजात का होईना कुठून ना कुठून ऐकायला येत आहेत.
बरं.
आणि तुम्ही मगाशीच म्हणाला त्याप्रमाणे की समाधान सरवणकरने केलेला एक जे उघडकीस आणलं आहे हे त्यातून एक निर्माण झालेलं हे आहे, ते आता प्रत्येक वॉर्डातून हळूहळू बाहेर येतं.
हं.
निराशेपोटी, पराभवाच्या निराशेपोटी आता त्याची कारणं म्हणजे कधीही पराभवाची कारणं शोधली जातात.
आणि त्या पराभवाची कारणं शोधताना ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, त्यातून असेल.
मुंबईतल्या अनेक प्रभागामध्ये स्टार प्रचारकांचा मोठा फायदा झाला. म्हणजे आता मंत्री नितेश राणेंचं उदाहरण जर घेतलं तर हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी आक्रमकपणे मांडला आणि त्याचं बेनिफिट भाजपला मोठ्या प्रमाणात झालेलं दिसलं. तुम्हाला हे कुठेतरी जाणवलं का की स्टार प्रचारकांचा मोठ्या प्रमाणात पक्षाला फायदा झाला?
निश्चित मी म्हणेन काही प्रमाणात हिंदुत्वाचा मुद्द्याचा खूप चांगला परिणाम दिसून आला. जिथे जिथे हिंदू बहुल होते आणि जिथे मुस्लिम परिसरामध्ये होते तर तिकडच्या हिंदूंनी चांगल्या प्रकारे तो मुद्दा चालला. मराठी मुद्दा हा तुम्हाला जिथे मराठी बहुल आहे तिथे तोही मराठी चालला, पण खरोखर ही गरज होती. आज मी 2-3 मी आता प्रभागांचं मुद्दाम उल्लेख नाही करत, कारण ते कुठेतरी धर्माच्या नावावर किंवा मतदान मागितलं असं नको व्हायला. पण एक गोष्ट तर खरी आहे की काही ठिकाणी जिथे मुस्लिम बहुल विभागामध्ये मतदान मिळणार नाही आणि तिथे काही हिंदू वस्ती आहे तिथे याचा जबरदस्त प्रभाव दिसून दिला आणि तिकडची लोकं तेवढीच बाहेर पडली आणि त्यातूनच भाजपचे जे नगरसेवक निवडून आलेत हे त्याचाही खूप चांगला परिणाम आहे. आणि जिथे मराठीचा फटका बसला वगैरे वगैरे मला काय वाटत नाही तेवढा, पण हिंदुत्वाचा मुद्दा म्हणजे हर हर महादेव आणि हे जे आपण चालवले नितेश राणे सरांनी, तर त्याचाही चांगलाच परिणाम दिसले.
जय श्रीराम. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मराठी मतदान उबाठा आणि मनसेला एक गट्टा झालाय असा एक दावा केला जातो, त्यात तुम्हाला तथ्य वाटतंय का? म्हणजे भाजपला मराठी मतदान झालंच नाही, फक्त उत्तर भारतीय आणि गुजराती मतांच्या जीवावरती भाजपने एवढी संख्या निवडून आणली असंही म्हटलं जातं.
नाही, पण हे ते आता कशाच्या आधारे म्हणतात माहीत नाही आहे, पण बोलायचं असतं म्हणून प्रत्येकजण बोलतात, त्यांनी प्रूव्ह करावं ते आणि ते प्रूव्ह करतील किंवा तो नंतरचा भाग आहे. पण एक गोष्ट तर आहेच की मराठीच्या मुद्द्यावरती उबाठा आणि मनसेला मतदान मिळालं, मलाही प्रश्न पडतो मग मनसेचे का नगरसेवक निवडून आले, त्यांचेही यायला पाहिजे होते ना.
बरोबर.
मग मराठीचा मुद्दा उबाठापेक्षा मनसेचा होता,
बरोबर.
पण आपण मनसेचे का नगरसेवक निवडून आले नाहीत, मनसेचे 6च का आले? याचाच अर्थ हे झाला आहे मराठीचा मुद्दा हा काही प्रभागांपुरताच होता. मी आजही मुद्दाम सांगतोय, संपूर्ण मुंबईसाठी हा मुद्दा लागू झालेला नाही, जेवढा हिंदुत्व संपूर्ण मुंबईसाठी लागू झाला.
बरोबर.
पण मराठीचा मुद्दा काही मोजके जिथे परळ शिवडी आहे हा मराठी बहुल आहेत ना, तिथे झाला ना, तिथे जिथे शक्य आहे तिथे झाला. पण त्याचा अर्थ त्यांनी असं म्हणू नये की भाजप, कारण भाजपचे मराठी नगरसेवक बघा तुम्ही किती आहेत, आणि हे जर भाजपच्या मराठी नगरसेवकांची संख्या जर तशी होती तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की मराठीच्या वरती ते आले नाही आहेत.
बरोबर.
मराठी काय अमराठी माणसांना मराठी माणसांनी मतदान केल्याचं चित्र आहे आणि भाजपचे पॉकेट आहे. तुम्ही जर उत्तरेच्या दिशेने या, तुम्ही ईशान्येच्या दिशेने या, तुम्ही दक्षिणेच्या दिशेने या, हे भाजपचे गड होते, तिथे कमळचिन्हच बघितलं जात होतं.
हं. बरोबर. हं. हं.
त्यामुळे मराठी माणूस हा कधीही हा मराठी आहे अमराठी याच्यावरती नाही आहे, तर आपला विकास कोण करू शकतो. भाजपने कायम विकासाच्या मुद्द्यावरती मतदान मागितलं होतं आणि विकासाच्या मुद्द्यावर दिलं.
हं.
दुसरी म्हणजे महापालिका निवडणूक ही कोणत्याही चिन्हापेक्षा पक्षापेक्षा व्यक्तीवर अवलंबून असते. 50% उमेदवार कोण यावरती मतपरिवर्तन होत असेल.
हं.
आणि याचं उदाहरण मी तुम्हाला देतोय, तुम्ही लोकसभा, विधानसभा आणि कॉर्पोरेशन इलेक्शन घ्या, एखाद्या प्रभागामध्ये उदाहरण घ्या, एखाद्या प्रभागामध्ये लोकसभेमध्ये त्याला मताधिक्य किती मिळालं, विधानसभेमध्ये मताधिक्य किती मिळालं आणि कॉर्पोरेशनमध्ये त्यांना मताधिक्य घ्या.
हं.
तुम्हाला निश्चित त्याचा आकडा जेव्हा घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की विधानसभेला 500 रुपयाचे सॉरी 500 मतांचं मताधिक्य होतं, कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये ते त्यांना 1000चं मताधिक्य मिळालं.
हं.
म्हणजे कुठेतरी प्रगती तुम्हाला दिसेल, कारण ती व्यक्तीवरती अवलंबून असते. मी जर त्या निवडणुकीत नाही पण माझ्या पक्षाच्या आहे म्हणून मी मतदान नाही, पण मी जेव्हा उतरतो तेव्हा मला मतदान करणार, तसं असतं ते व्यक्तीवरती अवलंबून असतं.
बरोबर. हं. हं. बरोबर. भाजप आणि महायुतीला दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर मुंबईचं महापौरपद मिळणार आहे. तुम्ही मुंबई महानगरपालिकेचं वार्तांकन गेल्या काही वर्षांपासून करता आहात. येणारा जो भाजप आणि महायुतीचा महापौर असेल त्याच्याकडून तुमच्या काय नेमक्या अपेक्षा असतात?
एक गोष्ट तर असायला पाहिजे, मुख्य म्हणजे त्यांनी आपला पहिला पक्षाचा वचननामा पहिला पहा, मला मुंबईसाठी काय केलं पाहिजे.
हं. बरोबर.
वॉटर गटर मीटर ह्या सगळ्या गोष्टी नाही, एखादा धोरणात्मक काम मला सांगा. मला पर्यावरणाच्या विषयावरती एखाद्या महापौरांनी एक मोहीम हाती घ्यावी, डिजिटल मुंबईच्या दृष्टिकोनातून एखादं मोहीम हाती घ्यावी, असं काहीतरी एक धोरणात्मक काम करावं.
बरोबर.
या मुंबईमध्ये अनंतकाळ चिरकाळ राहील अशा प्रकारची एक वास्तू उभी राहील, अशा प्रकारचे काहीतरी केलं पाहिजे, असं पाहिजे.
हं.
नुसतं मी पदभार स्वीकारला, ही कामं करतो, ती कामं नाही आहे.
बरोबर.
एक विजन ठेवून महापौर यायला पाहिजे. मी एक उदाहरण देतो, मी डॉक्टर शुभा राव यांचं उदाहरण देतो इथे मुद्दम, कारण मला आजपर्यंत ज्यांच्या कामाची शैली आवडली, त्यांनी आल्यानंतर पर्यावरणाला खूप महत्त्व दिलं होतं.
हं.
आणि आज जे गणेशोत्सवामध्ये किंवा नवरात्रोत्सवामध्ये कृत्रिम तलाव ही जी संकल्पना आली ही त्यांनी आणली. 17 कृत्रिम तलाव त्यांनी पुढाकार घेऊन मांडले, आज 17चे 200च्या वर लगभग गेले.
हं.
म्हणजे या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार करून आणलं. ठीक आहे, येणारा काळ हा त्यांना कमी मिळाला, त्यांना हे नाही, पण आज त्यांनी एक वृक्षाचं रोप लावलं, ते आज आनंद वृक्ष रोप लावलं, ते आज वृक्षामध्ये दिसते.
बरोबर.
अशाच प्रकारे एक विजन घेऊन जायला पाहिजे. विजन असणारा, मुंबईचं विजन असणारा, विकास कामांचं ध्येय आणि आपल्या पक्षाचा वचननामा घेऊन त्या पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे, म्हणजे केंद्रात पण आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे जे स्वप्न आहे ते खालीपर्यंत येण्याकरता त्यांचं विजन घेऊन चालणारं पाहिजे.
हं. बरोबर.
तर असं कुठेतरी विजन घेऊन असणारा महापौर असला पाहिजे, त्यांच्याकडून आमच्याकडे त्याच अपेक्षा करणार.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. मुंबई महानगरपालिकेचा जो महापौर असेल तो फक्त वॉटर गटर मीटर पुरता मर्यादित नसून एक ठोस व्हिजन घेऊन त्यानं मुंबई महानगरपालिकेचा कारभार हाकावा अशी अपेक्षा धानजी सरांनी व्यक्त केलेली आहे. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.